माझं नाव अश्विनी नवनाथ फरे. माझं शिक्षण TYBA Rahuri येथे झालं आहे आणि मी ईश्वरी कम्प्युटर येथे टॅली Diploma चा कोर्स लावला आहे.
तुमचा टॉपिक काय आहे?
सावित्रीबाई फुले यांच्याविषयी. सावित्रीबाई फुलेविषयी सांगते सर.
कोणता?
सावित्रीबाई फुले.
येस, काय प्रॉब्लेम नाही.
मी आज सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे. अ, श खूप वर्षापूर्वी मुलींना शिक्षणाचा अधिकार नव्हता आणि मुलींना चूल आणि मूल फक्त एवढंच बघावं लागत होतं. आणि जेव्हा सावित्रीबाई फुले यांनी मुलींना शिकवण्याचा हट्ट धरला, शाळेमध्ये बसू दिलं जात नव्हतं, पण तरी पण त्या शाळेमध्ये बसून मुलींना शिकवायच्या आणि त्यांना शाळेच्या बाहेरच बसवलं जायचं. तरी पण त्यांनी शाळेच्या बाहेर येऊन मुलींना शिक्षण दिले. लोकांनी त्यांच्यावर फार टीका केली, त्यांना लई नुकसान पोहोचवले, त्यांच्यावर शेण फेकणं, त्यांना खूप त्रास दिला, त्यांचा निश्चय सोडला नाही. तरी पण त्यांनी मुलींना शिकवलं, मुलींना पुढं नेलं आणि त्या आज त्यांच्यामुळं प्रत्येक क्षेत्रामध्ये मुली जास्त प्रमाणामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये मुली काम करतात. आणि आज भारतामध्ये आज प्रत्येक क्षेत्रामध्ये मुली काम करू लागल्या, जे मुलींना शक्य नव्हतं आज ते पण मुली करायला लागल्या. आणि पहिल्या काळामध्ये फक्त मुलींना चूल आणि मूल फक्त एवढंच बघावं लागत होतं, पण आजच्या काळामध्ये मुली ते करून पण बाहेर पण करू शकतात. आणि आज सावित्रीबाई फुले यांच्यामुळे स्त्रिया आज खूप पुढं गेलेल्या आहेत आणि त्यांच्यामुळे आज खूप काही करू शकले आहेत.
नाही, तिथून पुढे मी आता याला.
सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज महिला अंतराळ वीरांगना पण बनू शकल्या आणि रिक्षा चालक पण आज आपण बघतोय तर रिक्षा चालक पण महिला पण बनू शकते. आज जे काही काम मुली करत नव्हत्या आज ते सगळं का स्त्रिया काम करू लागल्या आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रिया वावरत आहे. घरचं बघूनही त्या बाकीचं पण काम करतात आणि भरपूर म्हणजे असं पुढं गेलेले आहेत. आणि पहिलं कसं मुलींना बाहेर जाण्याचा अधिकार नव्हता, मुलींना काही करू देत नव्हते, पण आज तसं काही नाही. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये मुली मुलांपेक्षा पुढं आहेत आणि खूप काही करून दाखवण्याची त्यांच्यामध्ये क्षमता पण आहे.
वाव, एक्सलंट. काही मेसेज द्यायचा आहे का मॅडम तुम्हाला? म्हणजे असं एक सुपर एक मोटिवेशनल मेसेज वगैरे शेवटला?
जसं हे तिघांनी पण दिला पा, असं नीलम मॅडमने पण दिला, मॅडमने पण दिला, असं काही मेसेज द्यायचा आहे?
सर, मॅडम समजत
ओके, मॅडमसाठी क्लॅपिंग करतात, खूप सुंदर, नाईस. प्रथमच तुम्ही असं कम्युनिकेट करताय का लाईव्हमध्ये, की याच्या अगोदर कधी केलं होतं?
हो. नाही सर, कधीच नाही.
कधीच तुम्हाला असं चान्स नाही मिळाला? आणि इन फ्युचरमध्ये जर असं चान्स मिळाले तर तुम्ही रेडी असताल का?
हो.
नक्की?
हो.
आता आत्मविश्वास कमी करू नका. तुमच्या मनाला पहिला दिवस ज्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं त्या दिवशी पुढच्या शनिवारी तुम्ही आलेच नाही, बरोबर. आता मला वाटतं तुमच्या मनाला आत्मविश्वास चांगला वाढत चाललेला आहे, याला थांबवू नका, कारण त्यांचा तुमच्यासमोर ह्या दोघी आदर्श आहेत पा, बरोबर ना? या दोघी पण नीलम मॅडम असतील, बरोबर, ह्या पण आदर्श आहेत, मॅडम पण आदर्श आहेत.
हो.
तर यांच्याकडून पा त्यांच्या क्वालिटीजमधून कसं डेव्हलप झालेलं आहे, तर असंच तुमच्यामध्ये डेव्हलपिंग झालं पाहिजे. याच्यावर मला वाटतं तुम्ही निश्चित एक चांगल्या प्रकारचं दिशा घेताल. निश्चित तुम्हाला बेस्ट ऑफ विशेस. इन फ्युचर्समध्ये कधी जरी अपॉर्च्युनिटी मिळाली तर निश्चित हार मानू नका, कारण आपल्याला जीत मिळवायची आहे. येस, निश्चित.
हो.
ओके, सो thank you आणि बेस्ट ऑफ विशेस. येस.